सनराईज हॉटेलसमोर ट्रेलरच्या धडकेत दोन दुचाकीस्वाराचा चिरडून मृत्यू. जालना एमआयडीसी मधून सिमेंट रस्त्याचं काम आटपून दुचाकीवरून औरंगाबादच्या दिशेनं घराकडे परतणाऱ्या दुचाकीस्वारावरील दोघा जणांना भरधाव ट्रेलरनं धडक मारल्यानं दोन्हीही कामगार जखमी होऊन मरण पावल्याची घटना काल मंगळवारी रात्री साडेसात वाजेच्या सुमारास चंदनझिरा समोरील सनराईज धाब्यासमोर घडली आहे. औरंगाबाद जिल्ह्यातील कवडगाव येथील बबन सखाराम पठाडे आणि त्यांचा सहकारी ज्ञानेश्वर भीमराव गव्हाड हे काल मंगळवारी एमआयडीसी मधील सिमेंट रोडचे काम आटपून मोटरसायकल क्रमांक एम एच वीस एफ व्ही बारा पंधरानं घराकडे जात असताना जालन्यातील चंदनझिरा भागातील हॉटेल सनराईज समोर औरंगाबादच्या दिशेनं एमआयडीसीकडे जाणाऱ्या ट्रेलर क्रमांक एम एच वीस डी शहात्तर त्र्याऐंशीनं दुचाकीला धडक मारल्यानं दोघेही कामगार जखमी होऊन मरण पावले. घटनेची माहिती मिळताच डीवायएसपी अनंत कुलकर्णी, प्रशिक्षणार्थी पोलीस अधीक्षक सिद्धार्थ बारवाल, करिश्मा चौधरी, एपीआय सरला गाडेकर, मनसुख वेताळ यांनी भेट देऊन पाहणी केली आहे. पोलिसांनी ट्रेलरसह चालकास ताब्यात घेतलाय.
अ, सर, काही रात्री ॲक्सिडेंट झाला आहे सनराईज हॉटेलसमोर, दोन जणं ठार झालेत. काय सर, काय घटना आहे?
अ, काल रात्रीची घटना आहे ती. अ, साधारणपणे रात्री सात ते साडेआठच्या दरम्यानची ही घटना आहे. अ, दोन अ, प्रवासी अ, ज्ञानेश्वर भीमराव गव्हाड, बबन सखाराम पठाडे हे दोघं जण एम I D सीतून निघून याला चाललेले होते संभाजीनगरकडे आणि संभाजीनगरकडून येऊन सनराईज हॉटेलच्या कॉर्नरवरनं एक कंटेनर आहे, तो कंटेनर एम I D सीमध्ये जात होता. त्या कंटेनरची धडक बसून दोघा जणांचा अपघात झालेला आहे आणि दुर्दैवाने त्या दोघांचाही जागेवरच मृत्यू झालेला आहे. अं, यामध्ये आपण अं, चंदनझिरा पोलीस स्टेशनला सी आर नंबर चौवेचाळीस ऑब्लिक पंचवीस, एकशे सहा एक, एकशे पंचवीस ए आणि एकशे पंचवीस बी, रेड विथ एकशे चौतीस, एकशे सत्याहत्तर मोटर व्हेकल कायदा याप्रमाणे गुन्हा दाखल केलेला आहे आणि आरोपीला आम्ही ताब्यात घेतलेला आहे. ट्रक क्रमांक एम एच वीस डी एल शहात्तर त्र्याऐंशी हा कंटेनर होता आणि या दोघांचा जागेवरच मृत्यू झालेला असल्यामुळं गुन्हा दाखल करून पुढील तपास सुरू आहे.